मराठवाड्यामध्ये.
आज आपण बोरी खुर्द या गावामध्ये आलेलो आहोत. बोरी खुर्द या गावची अशी परिस्थिती आहे, रात्री 2 वाजता बोरी खुर्द इथला तलाव, साठवण तलाव फुटून बोरी गावावर एक मोठं संकट आलं आणि त्या संकटातून या ठिकाणची लोक कसे बसे वाचली. ज्याप्रमाणे हसनाळची घटना झाली होती त्याच परिस्थितीवर ही बोरी खुर्द येथील घटना झालेली आहे. आता मी या बोरी खुर्दच्या होळाच्या पुलावर थांबलेला आहे. हा पूल बंधारा तुटल्यामुळे, साठवण तलाव तुटल्यामुळे हा पूल पूर्ण वाहून गेलेला आहे. तर आपण या गावातील लोकांकडे आज या गावच्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव रावजी साहेब आहे.
रावसाहेब, काय झालं होतं? रात्री किती वाजता झाली ही घटना?
रात्री 11 पासून जे सतत पाऊस चालू झाला, रात्री 2 वाजता बोरीच्या शिवारात असणारा पाझर तलाव जो आहे तो अचानक फुटला. फुटल्यामुळं शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि गावाच्या जवळ जो हा पूल होता, पूल पूर्णपणे वाहून गेलेला आहे.
पूर्णपणे. काय काय दुसरं काय काय झालं या गावात? एकच साठवण तलाव, किती साठवण तलाव होते?
दोन साठवण तलाव फुटलेले आहेत.
दोन साठवण तलाव फुटले.
हा, एकदाच अचानक दोन साठवण तलाव फुटलेले आहेत आणि अचानक पाणी आल्यामुळं गावाला संपूर्ण पाण्यानं वेढा दिलेला आहे आणि गावातल्या व्यक्तीला पाण्याला भिवून बाहेर पळून जाण्यासाठी सुद्धा कोणत्याच पद्धतीचा रस्ता नव्हता. सगळं जाम झालेलं होतं. काही जनतेनं माडीवर जाऊन, सलापावर जाऊन आपला जीव कसाबसा वाचवलेला आहे. तर शासनाला एकच माझी विनंती आहे, या बोरीला आम्ही 20 वर्षापासून रस्ता माळाकोळीला जाणारा, बोरी ते नंदू तांड्यावरून माळाकोळीला जाणारा रस्ता मागत आहोत, तो बी करत नाहीत. आणि हा जो पूल आहे कमकुवत पूल झालेला आहे, हा पूल तात्काळ नवीन बनवून बोरी ते कंधार जाण्याचा शासनाने आम्हाला पर्याय व्यवस्था करून द्यावी.
शासन सगळ्या स्तरावर काम करतं, 10-15 किलो आज धान्य तुम्हाला खायला देतं, पण एवढ्यातच लोकांची समाधानी होत नाही. आज माझ्या पाठीमागे बघत आहात, इथे लोकांना इथे जे पूल आहे, गावात जाण्याचा पूल, गावात जाण्याचा जो रस्ता आहे तो रस्ता आज राहिलेला नाही. गाव हे मध्यस्थी आहे, एका बाजूला उमरज आहे, एका बाजूला दगडसांगवी मजरा आहे, एका बाजूला घोडजकडे जाणार रस्ता आहे आणि एका बाजूला माळाकोळी जाणार रस्ता आहे. या गावची वस्तुस्थिती अशी आहे की एकतर मजऱ्याच्या रोडला निघता येत नाही, एकतर उमरजच्याही रोडला निघता येत नाही आणि माळाकोळीला जाता येत नाही. अशी परिस्थिती या गावची झाली आहे. लोकांचे असं म्हणणं आहे की आम्ही 20 वर्षापासून या गावसाठी रस्ता मागतोय, आम्हाला दळणवळणाचं साधन मागतोय, पण आमच्या मागणीकडे कोणीही लक्ष देत नाही, असे या गावच्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. मामा, काय म्हणायचे तुम्हाला, शासनाला काय सांगायचे?
आम्हाला सांगायचं म्हणजे काही नाही, हात जोडून विनंती आहे की आमच्या गावाला कुठलाच रस्ता नाही आणि आम्ही जायचं कुठं? आता माझ्या घरी पेशंट आहे तर मी न्यायचा कुठून, कसा न्यायचा हे विचार चाललाय माझा. तर नेऊ कसा? तर नंदू तंडा एक रोड आम्हाला तयार पाहिजे. हे गावचा रस्ता आता पडला, आता तात्पुरता आम्हाला रस्ता नाही. हे काय हाल झालेली आहे ते. तरी आम्हाला तुमच्या धान्य त्याच्यावर आम्ही उपाशी मरा, पण आम्ही खायचं काय, आता शिजवायचं काय, कुठं शिजवायचं, हे आम्हाला जागा सुद्धा नाही. आम्ही कसं करायचं हे सांगा आम्हाला. आम्हाला रस्ते द्या, आम्हाला हे पुलं, लाईट. सध्याच्याला आमच्या गावात लाईट सुद्धा नाही, पाणी प्यायला भेटत नाही. आम्ही हे घडवर पाणी प्यायचं का? आता हे प्यायची वेळ आलेली आहे आम्हाला. सगळ्या कुकड्याचं पाणी शिरलेलं आहे, आम्ही प्यायचं कुठलं पाणी हे सांगा.
याचबरोबर आपल्या गावात या गावचे आपल्यासोबत नवतरुण आहेत, गावचे सरपंच प्रतिनिधी आहेत. सरपंच प्रतिनिधीकडून जाणून घेऊया गावच्या सध्या स्थिती कशी आहे. सरपंच काय?
या पावसामुळे बघा, सारखं रात्री सुद्धा पाऊस एवढा जोरात चालू झाला तर 12-12:30च्या अंदाजात पाऊस चालू झाला. लिंबोटीचे धरणं सुद्धा पूर्ण खुले झाले वाटायला. त्याच्यामुळं नदीच्या काठाला जे आपले घरं होते बोरी खुर्दचे, पूर्ण त्याला रात्रीच्या वेळेस एक दीडच्या अंदाजात एवढुले लेकरं बाळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ अशा व्यक्तीला आम्ही 100-150 कुटुंब, म्हणजे व्यक्ती पूर्ण यायला आणलं वरी मग तर कुठे ठेवा हे सुद्धा जागा आम्हाला भेटली नाही. हे आपली जी संस्था फुलाच्या बाजूला आहे, वरच्या बाजूला खंदार रोडला, मेन जे डोंगरगाव खंदार रोड जाणार आहे, हे शाळामध्ये भरपूर जागा होती, मग तर हे फुल तुटून गेल्यानं आम्हाला ना इलाज झाला तिथं. त्या फुलावरून पाणी कमीत कमी 20 ते 25 फूट पाणी गेलं, इतका मोठा झाला पाऊस. मग हे एक दगड सांगीला बी तिकडे जात आहे ना, मजुरा रोड बी तिकडे जाम होऊन गेला, इकडे बी शाळा खंदार रोड बी जाम झाले. एक आपला माळाकोळी नंदू तांडा पवार तांडा हे सुद्धा रस्ता झाला नाही. त्याच्यानं आमचे हाल एवढे होऊन गेले की भयंकर हाल होऊन गेले. थोडक्यात आम्ही बचलाव सगळंच गाव. थोडं एखादी दर्जा तर आपला लिंबोटी धरणाचा तर अजून खुल्ला झाला असला तर, एखादी डॅम तर तुटला असला तर आमची बोरी सुद्धा काल गटत नव्हती. पूर्ण एक 1200-1300 लोकसंख्या होती, मतदान होतं, पूर्ण एक कुठल्या कुठं बारुळच्या तळ्याला नाही, कुठंच भेटत नव्हती. एवढं अवघड झालं आणि या रस्त्याकडे प्रशासनानं हे आपले तालुक्याचे आमदार प्रताप पाटलाला मी सकाळी बोललो, त्या साहेबानं स्वतः लक्ष घालून, आमदार साहेबानं कलेक्टर साहेबाला तहसीलदार साहेबाला स्वतः घालून लक्ष, काय काय बोरीची शेतीची नुकसान हो, आपल्या रस्त्याची नुकसान हो, आता भरपूर नुकसान झालेत. आता काही लोक खालचे सुद्धा आता रोडनच आहेत, कोणाकोणाच्या घरी कुटुंबामध्ये आहेत. अशा पद्धतीनं आमदार साहेबाला विनंती आहे आमची गावाल्याची, तर सरपंच प्रतिनिधी म्हणून सुद्धा माझी सुद्धा विनंती आहे, आमदार साहेबांना या कामाकडे लक्ष घालून ताबडतोब काम मार्गाला लावा, एवढीच मी नम्र विनंती करतो.
बरं, बरं, आता तुम्ही गावात आहात, पण आता प्रशासनाच्या गाड्यांना गावामध्ये तुमच्या येता येते का?
येता येत नाही. सकाळी एक घटना झाली, आपले गजू म्हणून एकदम आमच्या दुकानाच्या समोर त्याला चक्कर आली, चक्कर येऊन झटका आला तर त्यांना पडला, 5 मिनिटं त्याला सुशे सुद्धा नव्हती. त्याला गाडीवर टाकण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, मग तर कुठंच रस्ता भेटला नाही आम्हाला. तिथंच काय ते झेंडूबामनं काही बायांना आपल्या पुरुष माणसांना चोळून त्याला तिथंच त्याला दुरुस्ती केली. अशी आपल्याला घटना आहे बोरीची. कुठंच रस्ता राहिला नाही, प्रशासनाला यायला नाही, प्रशासन तिकडेच राहिलं, मग तर बोरीच्या लोकायला जायला रस्ता नाही, कुणीकडे तालुक्याला जायला नाही, माळाकोळीला नाही, कुठंच नाही. अशी वाईट आपल्या गावची झालेली आहे.
लोकांचं म्हणणं असं आहे की बोरीला यायला आज प्रशासनाला जरी पंचनामे करण्यासाठी किंवा कुठलं सहकार्य करण्यासाठी यायचं असेल तर या ठिकाणून बाबळगावच्या वर यावं लागेल, बाबळगावच्या ठिकाणावर यावं लागेल आणि तिथून प्रशासनाला चालत बोरीत यावं लागेल. एकतर माळाकोळीवरून येता येणार तांड्याला गाड्या लावाव्या लागतील आणि तांड्यावरून 2 किलोमीटर या बोरीमध्ये चालत येऊन लोकांची व्यवस्था करावी लागेल. सध्या स्थितीला या गावच्या लोकांचं जे आज आता सध्या स्थितीला एक झाला होता, पेशंट झाला होता, त्याला चक्कर येऊन पडली, तो मरता मरता वाचला, असं या सरपंच प्रतिनिधीचं म्हणणं आहे. पण आता जर काही झालंच तर या ठिकाणी कुणीही प्रशासन पोहोचलेलं नाही. आता तरी प्रशासनाने जागा होऊन या ठिकाणी तात्काळ एक प्राथमिक केंद्र, आरोग्य केंद्र तात्काळ तात्पुरतं तरी प्राथमिक आरोग्य केंद्र उभा करावं आणि महसूल विभागाचे अधिकारी या ठिकाणी पाठवावेत अशी या गावकऱ्यांकडून विनंती आहे. असं या गावची विनंती सरपंच प्रतिनिधी रामकिशन पंदनवड यांनी केली आहे. Marathwada live news, Bori, Kandhar.